walmik karad मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणानंतर संपूर्ण महाराष्ट्रात चर्चेत असलेले नाव. वाल्मिक कराडच्या सांगण्यावरूनच संतोष देशमुख यांची हत्या केल्याची कबुली मारेकऱ्यांनी दिली असल्याचं बोललं जात आहे. walmik karad हा बीडमधला आका आहे असे आरोप सत्ताधारी आमदारांनी अनेकदा केल्याचं आपण ऐकलं असेल. एकूणच काय तर walmik karad आणि त्याच्या टोळीनं बीडमध्ये अक्षरशः हैदोस घातला. आता त्याच वाल्मिकवर आणखीन एका खुनाचा गंभीर आरोप झाल्यानं खळबळ उडाली. काही महिन्यांपूर्वी झालेली सरपंच बापू आंधळे यांची हत्या वाल्मिक कराडच्या सांगण्यावरूनच झाली असा आरोप mahadev gite यांची पत्नी meera gite यांनी केलाय. हा तोच mahadev gite आहे ज्याच्या मागच्या आठवड्यात तुरुंगातच वाल्मिक सोबत बाचाबाची झाली होती. त्यामुळेच महादेव गीतेच्या पत्नीच्या आरोपांना चांगलंच वेटेज मिळतंय. meera gite यांनी बापू आंधळे हत्या प्रकरणी कोणता खळबळजनक दावा केलाय? गीते आणि कराड यांच्यातील संघर्ष कशामुळे वाढला? सविस्तर पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. हॅलो, मी ओमकार आणि तुम्ही पाहताय hello maharashtra. मागच्याच आठवड्यात बीड जिल्हा कारागृहात कराड गँग आणि गीते गँग यांच्यात धरपकड झाली. अक्षय आठवले, mahadev gite आणि walmik karad, sudarshan ghule एकमेकांच्या अंगावर धावून गेल्याच्या बातम्या प्रसारित झाल्या. सुरुवातीला mahadev gite यानं walmik karad आणि sudarshan घुलेला चोपल्याची माहिती समोर आली होती. पण नंतर walmik karad याच्या सांगण्यावरूनच तुरुंगातील पोलिसांनीच मलाच मारहाण केली असं mahadev gite यांनी म्हटलं. त्यानंतर mahadev gite यांची रवानगी दुसऱ्या कारागृहात करण्यात आली. आता महादेव गीतेच्या पत्नीनं वाल्मिक कराडवर गंभीर आरोप केलेत. वाल्मिक कराडला नाही तर माझ्या पतीला मारहाण झाल्याचा दावा गीतेची पत्नी meera gite यांनी केलाय. तसेच तुरुंगात नेमकं काय काय घडलं ते सांगताना बापू आंधळे हत्या प्रकरणात त्यांनी पुन्हा एकदा बाहेर काढलंय. meera gite यांनी याबाबत सांगताना म्हटलं, बापू आंधळे यांची हत्या वाल्मिक कराडच्या सांगण्यावरून झाली. ज्या दिवशी बापू आंधळे यांची हत्या झाली त्या दिवशी आमच्या घरावर अनेकदा अचानक गोळीबार झाला होता. या हल्ल्यावेळी माझ्या पतीला गोळी लागल्यानं ते खाली बसले. तेव्हा मारेकरी म्हणाला, अण्णानं दिलेलं काम झालं, चला आता. त्यानंतर सगळे मारेकरी फरार झाले असा दावा meera gite यांनी केलाय. एवढंच नाही तर sudarshan ghule यांना आपल्या पतीला तुरुंगातच धमकावलं. आज तुम्ही आतमध्ये आहेत म्हणून वाचलात, बाहेर असला असता तर तुम्हाला संतोष देशमुख यांच्यापेक्षाही आणखीन बेकार पद्धतीनं मारलं असतं, अशी धमकी sudarshan ghule यानं महादेव गीतेला दिल्याचं meera gite यांनी म्हटलंय. बीड कारागृहात walmik karad याला व्ही आय पी ट्रीटमेंट मिळत होती. त्याला mahadev gite यांनी विरोध केला. त्यामुळेच कारागृहात कराडच्या गँगनं आपले पती mahadev gite यांना मारहाण केली. तीन दिवसांपासून त्याचं प्लॅनिंग सुरू होतं. अगदी या मारहाणीत लाट्या काट्या देखील वापरल्या असा आरोप meera gite यांनी केलाय. त्यामुळेच walmik karad आणि गँगची मस्ती अजून सुद्धा कायम असल्याचं चित्र पाहायला मिळतंय. आता बघूयात बापू आंधळे हत्याकांडावेळी नेमकं काय घडलं होतं. तर एकोणतीस जून दोन हजार चोवीस रोजी बीड जिल्ह्यातील परळी तालुक्यातील मरळवाडी गावचे सरपंच बापू आंधळे यांची परळी शहरातील बँक कॉलनी परिसरात गोळ्या झाडून हत्या करण्यात आली होती.
ते अजित पवारांच्या राष्ट्रवादीत कार्यरत होते. त्यांच्या डोक्यात गोळ्या झाडून हत्या करण्यात आली होती. एका जुन्या वादातून ही हत्या करण्यात आल्याचं उघड झालं होतं. त्यावेळी महादेव गीते हे सुद्धा जखमी झाले होते. बापू आंधळे खून प्रकरणी शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे प्रदेश उपाध्यक्ष बबन गीते यांच्यासह मुकुंद गीते, महादेव गीते, राजाभाऊ नेहरकर, राजेश वाघमोडे यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला होता. यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी सोशल मीडियावर अंबेजोगाई येथील वैद्यकीय महाविद्यालयातील महादेव गीते यांच्या उपचारार्थ एक व्हिडिओ शेअर केला आणि या संपूर्ण हत्या प्रकरणात ट्विस्ट आला. या व्हिडिओत महादेव गीते जखमी अवस्थेत असल्याचं दिसलं आणि राजकीय वर्तुळात एकच मोठी खळबळ उडाली. हा हल्ला walmik karad याच्या आदेशावर झाल्याचा आरोप महादेव गीते यांनी त्यावेळी केला होता. आता तुरुंगात गीते आणि कराड गँग पुन्हा एकदा आमने सामने आल्यानंतर जुना वाद पुन्हा एकदा उफाळून आलाय. महादेव गीते हा बबन गीते यांचा कट्टर कार्यकर्ता म्हणून ओळखला जातो. बबन गीते हे बापू आंधळे हत्या प्रकरणी फरार आरोपी आहेत. त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. ते walmik karad यांचे कट्टर विरोधक मानले जातात. दोघांच्यातील वाद इतका टोकाचा आहे की दोघांनीही एकमेकांना संपवण्याची शपथ घेतली. जोपर्यंत वाल्मिक कराडला संपवणार नाही तोपर्यंत दाढी करणार नाही अशी शपथ बबन गीतेने घेतली. तर जोपर्यंत बबन गीतेला संपवत नाही तोपर्यंत चप्पल घालणार नाही अशी शपथ वाल्मिक कराडने घेतली. आता ज्या बापू आंधळे हत्या प्रकरणी बबन गीते यांच्यावर फरार होण्याची वेळ आले तो खून वाल्मिक कराडच्या सांगण्यावरून झालाय असा आरोप होत असल्यानं वाल्मिक कराडचा पाय आणखीनच खोलात गेलाय. बाकी तुम्हाला नेमकं काय वाटतं? बापू आंधळे यांची हत्या नेमकी कुणी केली असेल? या खून प्रकरणात गीते गँगचा काही हात असेल का, की इथंही walmik karad सिस्टीमच आहे? तुमचं मत आणि प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी hello maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.